मित्रांनो, बऱ्याच लोकांचा हा एकच प्रश्न असतो, kalubai म्हणजेच आपली साताऱ्याची mandhardevi ही खरंच नवसाला पावते का? तुम्हाला काय वाटतं, खरंच नवसाला पावते? माझं म्हणणं तर आहे हो, पावतेच. कारण एवढं भक्तगण, एवढा भक्तिभाव आणि एवढ्या लोकांची या असलेल्या मातेवर जी निष्ठा ती बघून मला तर वाटतेच हो, नवसाला नक्कीच पावते. तर मित्रांनो, घेऊ आपण त्याबद्दल माहिती. मित्रांनो, महाराष्ट्रातील satara जिल्ह्यात वाई तालुक्यातील मांढरदेव येथील श्री काळेश्वरी उर्फ काळूबाईची वार्षिक यात्रा पौष महिन्याला पौर्णिमाला असते. या यात्रेत भाविक आपल्या डोक्यावर देवी ठेवून वाजत गाजत मंदिरात जात असतात. मित्रांनो, महाराष्ट्रातील satara जिल्ह्यातील वाई तालुक्यातील मांढरदेव येथील श्री काळेश्वरी म्हणजेच काळूबाईची ही देवी नवसाला पावते असं म्हटलं जातं. मित्रांनो, ही देवी नवसाला पाव पावणारी देवी म्हणून मानले जाते. मांढरगडावरील काळूबाईच्या दर्शनासाठी महाराष्ट्रासह कर्नाटकातील लाखो भाविक या यात्रेच्या वेळी येत असतात. मित्रांनो, आपल्या वाई बोरखंडाच्या शिखरावर देवीचं वास्तव्य आहे. या मंदिराच्या शेजारी म्हसोबाचे देवस्थान देखील आहे. काळूबाईच्या देवीचं मंदिर आहे. हेमाडपंथी शैलीत बांधण्यात आलेलं हे सुंदरसं मंदिर. मित्रांनो, या मंदिरात काळूबाईची देवीची मूर्ती स्वयंभू चतुर्भुजी आहे. मित्रांनो, मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये चांदीचं काम करण्यात आलेलं आहे. तर देवीच्या हातात शस्त्र आहे. एका हातात त्रिशूल आणि तलवार, तर डाव्या हातात ढाल आणि दैत्याची मान धरलेली आहे. मित्रांनो, पौष महिन्यातील पौर्णिमेला या मांढरगडावर यात्रा भरत असते. या दिवशी चेहऱ्यावर सोन्याचा किंवा चांदीचा मुखवटा बसवण्यात येतो. मित्रांनो, पौष महिन्यात ही यात्रा का भरते? मित्रांनो, देवीने पौष पौर्णिमेला रात्री दैत्याचा वध केला आणि विजय मिळवला, त्यामुळे पौष पौर्णिमेला देवीची आईची मोठी यात्रा भरते. एक आख्यायिका आहे की सतयुगात मांडव्य ऋषी गडावर यज्ञ करताना त्यांना लाख्यासूर नावाचा दैत्य त्रास देत होता. यज्ञ कार्यास सिद्धी मिळावी यासाठी मांडव्य ऋषींनी महादेवाला प्रसन्न करण्यासाठी तपर तपश्चर्या केली. महादेवाने प्रसन्न होऊन पार्वतीची उपासना करण्यास सांगितले. मित्रांनो, देवी पार्वतीने त्यांच्या तपश्चर्येला प्रसन्न होऊन दैत्याचा संहार करण्यासाठी अवतार घेईन असे सांगितले आणि दैत्यवधासाठी देवी कैलासातून मांढरगडावर आली. लाख्यासुराला महादेवाचे वरदान मिळाले होते. त्याचे वध दिवसात करणे शक्य नव्हते. त्यामुळे देवी आईने लाख्यासुराचे वध रात्रीच्या वेळी करण्याचे ठरवले आणि पौष पौर्णिमेला रात्री युद्ध करून लाख्यासुराचा मध्यरात्री वध केला.
मित्र मित्रांनो, महाराष्ट्रातील satara जिल्ह्यातील वाई तालुक्यातील mandhardevi येथील श्री काळेश्वरी म्हणजेच kalubai ही देवी नवसाला पावणारी आहे. समुद्रसपाटीपासून सुमारे पाच हजार फूट उंचावर असलेल्या गर्द करवंदीच्या वनराईत विराजमान असलेल्या काळूबाईचे स्थान शंभू महादेवाच्या डोंगरात रांगेत पुणे satara जिल्ह्यात तसेच वाई, भोर, खंडाळा या तीन तालुक्यांच्या सरहद्दीच्या शिखरावर वसलेलं आहे. मित्रांनो, मांढर पर्वत वाईच्या उत्तरेकडे आहे आणि या पर्वतालाच मांढरगड असे म्हणतात. मित्रांनो, येथे साताऱ्याहून वाई मार्गे तर पुण्याहून भोर मार्गे आपण जाऊ शकतो. तसेच शिरवळवरून लोहम झगळवाडीतून पाऊलवाट आहे, तेथून देखील आपण जाऊ शकतो. मित्रांनो, येथे मध्ये म्हसोबाचं कडक देवस्थान आहे. डाव्या बाजूस थंड पाण्याचा झरा आहे. याच्या बाजूस मांडव्य ऋषीच्या पत्नी मंडाबाईचं दगडी मंदिर देखील आहे. मित्रांनो, तेथे तिला मंडियाई असे म्हणतात. यासमोर गोमुख तीर्थ जलकुंड सुद्धा आहे. मित्रांनो, हे देवीचं मंदिर कोणी आणि कधी बांधले याची फारशी नोंद आढळून येत नाही. मित्रांनो, मंदिराच्या हेमाडपंथी शैलीतील बांधकामामुळे हे मंदिर प्राचीन आहे. सह्याद्री पर्वतरांगेतील एक उंच समुद्र सपाटीपासून चार हजार सहाशे पन्नास फूट टेकडीवर हे मंदिर. मित्रांनो, मंदिर लहान असून त्यात सभामंडप वर मोठा गाभारा आहे. गाभारामध्ये चांदीचं सुरेख काम केलं आहे. कळस रेखीव असून त्यावर गाय, सिंह यांच्या मूर्ती बसवलेल्या आहेत. मंदिर पूर्वाभिमुख असून मंदिरासमोर दीपमाळा आहेत. मित्रांनो, मुख्य मंदिराभोवती गोंजीबुवा, मांगीर बाबा अशी देवी सेवक व राखणदार यांचे मंदिर आहेत. तसेच मुख्य मंदिरासमोरील डोंगरात काही अंतरावर मोसा देव देवाचं ठाणंसुद्धा आहे. मित्रांनो, kalubai mandir परिसर निसर्गरम्य असून वनराईने नटलेला आहे. मांढरदेवीच्या काळूबाईची मूर्ती स्वयंभू असून मित्रांनो, आजही इथं यात्रेला असो किंवा नसो येणाऱ्यांची संख्या ही लाखोंमध्ये असते. मित्रांनो, तुम्हाला जर मनात असेल तर एक वेळी नक्की या जागेला भेट द्या. मी सुद्धा या जागेला भेट दिली आणि मनाला प्रसन्न वाटले. तर मित्रांनो, राहिला प्रश्न की नवसाला पावणारी देवी, तर मित्रांनो मी तर नक्की सांगतो की नवसाला पावणारी देवी म्हणूनच ओळख आहे मांढरदेवीची. तर मित्रांनो, तुम्हाला कधी जर योगायोग आला satara जिल्ह्यात फिरणार तर एक वेळ नक्की kalubai म्हणजेच आपल्या मांढरदेवीला नक्कीच भेट द्या. मित्रांनो, मी म्हणतो तुम्हाला इथं सर्व सुविधा तुम्हाला उपलब्ध होतील. तुम्हाला इथं येण्यासाठी तुम्हाला वाहनं पण वेळेवर उपलब्ध आहेत.
आणि मित्रांनो, तुम्हाला इथं जर राहायचा जर विचार तुम्हाला करत असाल तर तुम्हाला इथं लॉज वगैरे सर्व गोष्टी अवेलेबल आहेत.
मित्रांनो जय शिवराय. मित्रांनो आज आपण आलोय मांढरदेवीला आलोय. समोर दिसतंय का satara जवळ mandhardevi हे सर्वात मोठं देवस्थान आहे.
आणि मित्रांनो, इथं काही जास्त खर्चिक नाही आहे.
आणि मला एक अनुभव आला ते म्हणजे माहिती आहे का, तुम्ही काही पूजापत्री वगैरे तुम्हाला काही लागत असेल ना, ओटी वगैरे काय असेल ते अतिशय कमी रेटला मिळतं.
तुम्हाला इथं सर्वच गोष्टी ओटी असो काही असो अतिशय स्वस्त दरात उपलब्ध मिळते.
तर ते शॉपचं नाव तुम्हाला सांगू का, अरिहंत साडी सेंटर आणि प्रसादालय असं तिथं अ, नाव टाकलेलं आहे.
आणि इथले जे वातावरण निसर्गरम्य आहे ते अतिशय सुंदर आहे. तर मित्रांनो, काळूदेवी म्हणजेच आपल्या मांढरदेवीला नक्कीच एक वेळ भेट द्या आणि नवसाला पावणारी देवी म्हणूनच ओळख आहे.
आणि दादा तर बघू शकता. दादा नाव काय आपलं? या बाहेर.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा.
काय नाव आहे? संतोष वाणी. संतोष वानखेडे.
जय शिवराय.
यांच्याकडे ओटी वगैरे कितीला मिळते ती?
ओटी जसं तुमच्या ज- देवीच्या जर गेला असेल तुम्हाला नऊ वार सहा वार कशी देवीला इच्छेच्या नुसार वाट.
हां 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 हां. तर अतिशय कमी रेटला यांच्याकडे ओटी मिळते. आणि प्लस तुम्ही गाडी वगैरे इथं पार्क करू शकता. गाडी पार्किंगचे यांच्याकडे काही पैसे वगैरे नसतात, फक्त काय ती वस्तू घेतली असं काय नाही, वस्तू कितीची घ्या, दहाची घ्या पण.
रस्ता जे आहे ना हे मोठा होता
हम्म. मग ते पायऱ्या आता त्यांनी मोकळ्या मोठ्या केल्या त्या.
पहिल्यापासून.
हम्म.
येणार रस्ता जे होता ना तो बारीक होता, येणार रस्ता ते बारीक, त्यामुळं चेंगराचेंगरी झाली.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म,
दहा वर्षाची पौर्णिमा आल्यामुळं फुल गर्दी.
हम्म.
विडी विडी पण दाखवतो.
हा ना, दोन हजार पाचला जी घटना घडली होती, घेऊ का घेऊ बाईट घेऊ का थोडी तुमची? तर कसं म्हणजे त्या दिवस तुम्ही होते, काय झालं त्या दिवस?
त्या वेळेला गर्दी भरपूर होती, म्हणजे दहा वर्षाची पौर्णिमा मंगळवारी आली होती, त्यामुळं ग गर्दी भरपूर झाली.
हां.
जाणार रस्ता मोठा, येणार रस्ता बारीक, आणि देवाच्या समोर जे आहे ना छोटा रस्ता असल्यामुळे नारळ जवळच फोडायचे, नारळ जे आहेत ना जवळ फोडायचे.
हम्म. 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 हम्म.
पाणी सगळं पायऱ्यानं येऊन माणसाची घसराघसरीतच झाली.
अरे बाप, ते सिलेंडरचा स्फोट वगैरे झाला ते नाही त्यानंतर झाला.
ते नंतर झाला, ते नंतर झाला. पहिली चेंगराचेंगरी झाली आणि नंतर मग पब्लिक लोकांनी चेंगराचेंगरी झाली की पब्लिक लोकांनी मग गॅ ह्याच्या बाटल्या टाकल्या रॉकेलच्या.
हां.
प्रत्येक दुकानात पंधरा दिवस मुक्कामी असतात ना इथे लोक, घरी जायला जेवण जायला मिळत नाही, मग गॅस वगैरे ठेवतात.
हां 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 हां.
रॉकेलच्या बाटल्या टाकल्यामुळं गॅसचा.
अरे बाप, बेकार काम. चालू आहे घेतो इथला मला.